नमस्कार, ठाणे डेली न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहरचे नेमणुकीतील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुनील तारमडे यांना गुप्त बातमी मिळाल्यामार्फत इसम सचिन शिंदे, राहणार रोशन किराणा स्टोअरच्या बाजूला, बंदरपाडा, कल्याण पश्चिम या ठिकाणी सापळा कारवाई करून सराईत गुन्हेगार नामे सचिन गोपी उर्फ गोकुळ शिंदे, वय तीस वर्ष या आरोपीला घेतले ताब्यात. त्यांच्याकडून दोन गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस, एकूण एक लाख पाचशे रुपया किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे.